नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. केंद्र सरकारने नुकतेच खरीपातील चौदा पिकाचे हमीभाव जाहीर करण्याचा सोपस्कार पार पाडला. पुढील वर्षभर जेव्हा जेव्हा शेतमाल दराचा प्रश्न निर्माण होईल तेव्हा हमीभावाची चर्चा होईल. प्रत्यक्षात मात्र मोजक्या पिकाचा अपवाद वगळता हमीभाव कागदावरच राहतील. जाहीर केलेले हमीभाव शेतकऱ्यांना मिळतात की नाही यांचे सोयरसुतक सरकारला कधी नसते. भारत आपल्या शेतकऱ्यांना हमीभाव देतो अशी चर्चा जगभरात घडवली जाते. तसेच जगात भारतातच हमीभाव दिले जातात हे आपल्या सरकार मोठ्या गर्वाने सांगते. पण औद्योगिक सेवा क्षेत्र तसेच रोजगार हमी योजनेच्या काम करणाऱ्या मजुरांना जीवन जगण्यासाठी किमान उत्पन्नाचा अधिकार सरकारने दिला आहे. तसाच अधिकार शेतकऱ्यांना देण्याची जबाबदारीसुद्धा सरकारचीच आहे. केवळ या जबाबदारीतून सुटका व्हावी यासाठी सरकार आत्तापर्यंत हमीभाव जाहीर कर जाहीर करत आलेली आहे असे म्हणायला काही हरकत नाही. कारण सरकार केवळ हमीभाव जाहीर करते. हे हमीभाव शेतकऱ्यांना मिळावे यांचे बंधन सरकारनं घातले नाही, किंवा किंबहुना सरकार तशी इच्छाही दाखवत नाही. त्यामुळे दरवर्षी नावापुरते हमीभाव जाहीर केले जातात आणि खुद सरकारच भाव पाडण्यासाठी खुली आयात, कमी आयात शुल्क, साठा मर्यादा, निर्यात बंदी असे वेगवेगळे निर्णय वर्षभर घेतले जातात. सरकारचा सरकारच शेतकऱ्याच्या किमान उत्पन्नाचा म्हणजेच हमीभावाचा विचार करत नाही. आता आपण कापसाच्या किमतीवरून मागच्या वर्षी जाहीर केलेले हमीभाव शेतकऱ्यांना मिळेल का ते एक उदाहरण घेऊन पाहू. गेल्या हंगामातील अनुभव पाहता वाढीव हमीभाव केवळ कागदावरच राहणार की प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरी पडणार याबाबत शंकाच आहे. गेल्या हंगामात शासनाकडून सात हजार पाचशे रुपयाचा हमीभाव असताना सी सी आयच्या केंद्रावर शेतकऱ्यांना सात हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला, तर खाजगी जिनिंगमध्ये सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपयेच प्रति क्विंटल एवढ्या दराने शेतकऱ्यांना आपला माल विकावा लागला. त्यात सी सी आय केंद्रावर अनेक अटी शर्तीमुळे शेतकऱ्यांना त्या त्रासाला समोर जावे लागले आणि अतिशय कमी भावात मागच्या वर्षी कापूस शेतकऱ्यांना विकावा लागला.